पद तर अनेक जणांना मिळतात, पण त्या पदाचा योग्य वापर करून स्वतःला सिद्ध केले पाहिजे. एखाद्या महिलेने आपले प्रतिनिधित्व करावे आणि ते पण सक्षमपणे पार पाडावे हे खरोखरच अभिमानास्पद आहे. विकास कामांच्या माध्यमातून आमदार स्नेहलता कोल्हे यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवले आहे, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राम शिंदे यांनी कोपरगाव येथे व्यक्त केले. माजी मंत्री शंकरराव कोल्हे तसेच आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या उपस्थितीत विधिवत पूजा करून नामदार शिंदे यांच्या हस्ते कोपरगाव बस स्थानकाचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते.
हा सर. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म.
आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये शेवटी आपला देश स्वातंत्र्य होऊन 70 वर्ष झाले, परंतु मागण्या काही कमी होत नाही, मागण्या पूर्ण होणारही नाही. परंतु मागण्या केल्याच्या नंतर त्या मागण्याला आपला लोकप्रतिनिधी कशा प्रकारे प्रतिसाद देतो आणि प्रतिसाद दिल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं अस्तित्वात कशा येऊ येतात ही खऱ्या अर्थानं कालात या काळानुरूप तपासण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं याच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये कोल्हेताईंचं हे वरचं नाव आहे. खऱ्या अर्थानं हद्दवाढी आपण पहा, आपला वडिलोपार्जित जेवढं क्षेत्र आहे, जेवढं घर आहे, त्यांची मुलं झाली, मुलाला मुलं झाली, मुलाला त्या आजोबाला नातू झाले, पत्रून झाले, तर घराचा विस्तार होतो. पण गेल्या 70 वर्षामध्ये कोपरगावच्या हद्दवाढीचा प्रस्तावाचा विस्तार झाला नाही. कोल्हेताईंच्या कालखंडामध्ये हद्दवाढीचा प्रस्ताव मंजूर झाला, नाहीतर लोक त्याच्यातच थांबायचे आणि मग मात्र कंजेस्टेड वातावरण झालं. हद्दवाढीचा प्रस्ताव ज्याच्या घराकडे जायला गाडी न्यायला रस्ता नाही त्याला ते लक्षात येईल की आपल्या हद्दवाढ झाल्याच्या नंतर काय परिस्थिती झाली, डीपी प्लॅन तयार झाल्याच्या नंतर आपल्याला निधी आल्याच्या नंतर काय परिस्थिती झाली आणि शहरात राहणाऱ्या लोकांना याची खऱ्या अर्थानं जाणीव होत असते. आणि म्हणूनसाठी निश्चित स्वरूपामध्ये आपली जी विकासाची ही घोडदौड सुरू आहे तर निश्चित स्वरूपामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपण हा विकास केला आहे. कोपरगावच्या जनता सुज्ञ आहे आणि म्हणून आपण जे सभागृहामध्ये कोल्हेताईंनी एखादा प्रश्न जर उपस्थित केला तर निश्चित स्वरूपामध्ये त्याला प्रतिसाद द्यावाच लागतं, सकारात्मक उत्तर द्यावंच लागतं आणि त्यांनी सांगितलेलं काम आणि आमच्याकडे आल्यावर तर टाळायचं कामच नाही. त्यामुळे माझ्याकडे तर आल्याबरोबर मला म्हणतात तुम्ही काय पालकमंत्री काय म्हणलं तर थांबा थांबा म्हणतो, पुढचं सांगा पुढचं सांगा. शेवटी एखाद्या महिलेने आपलं प्रतिनिधित्व करावं आणि महिलेने सक्षमपणे स्वतःला सिद्ध करावं, हे महिलेंना आरक्षणामध्ये पद मिळतात, परंतु सिद्ध करणं जी गोष्ट आहे ती कोल्हेताईंनी 100% सिद्ध केली.
कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर नामदार शिंदेंचा आमदार स्नेहलता कोल्हे यांनी सत्कार केला. यावेळी प्रांताधिकारी रवींद्र ठाकरे, तहसीलदार किशोर कदम, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, पोलीस निरीक्षक प्रवीण लोखंडे, आगार प्रमुख अभिजित चौधरी, पराग संधान, भाजपा पदाधिकारी सचिन तांबे, शरद थोरात, कैलास खैरे, उपनगराध्यक्ष विजय वाजे, संजय सातभाई, आदिनाथ ढाकणे, सनी वाघ, करीमभाई कुरेशी, राजेंद्र सोनवणे, बबन वाजे, अल्ताफ कुरेशी, नगरसेवक अनिल आव्हाड, आरिफ कुरेशी, सत्येन मुंदडा, नगरसेविका विद्याताई सोनवणे, दीपा गिरमे, मंगल आढाव तसेच अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार कोल्हे म्हणाले की विरोधकांनी कितीही विरोध केला तरी माझे विकास कार्य चालणारच, मी लढणारी आहे, थकणारी नाही, अशा शब्दात त्यांनी विरोधकांचा समाचार देखील घेतलाय.
शुद्ध पाणी बंद पाईपलाईनचं निळवंडे धरण शिर्डी टू कोपरगाव यावा यासाठी खूप मोठा आग्रह होता. मुख्यमंत्र्यांनी, इरिगेशन मंत्र्यांनी, साई संस्थांनी सर्वांनी मोलाचं सहकार्य त्यांना केलेलं आहे. परंतु कधी कधी असं होतं की एखाद्याचं काम खूप जोराने चाललं तर त्याला स्पीड ब्रेकर येतात. तसं आपल्याला थोडासा राजकीय त्रास, मानसिक त्रास देण्याचा, अडथळे आणण्याचा मोठा प्रयत्न झाला. कोर्टातही त्या निमित्ताने मला खेचलं गेलं. परंतु मी एकच ठरवलं, एक महिला प्रतिनिधी आहे. कोपरगावकर अनेक वर्षाचं आपलं शहर पाण्याच्या यातना भोगतोय. 20-20 दिवसांनी पाणी पिलेलं आहे शहर, आपलं रेशनवर पाणी पिलेलं आहे. बऱ्याचदा संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून उद्योगातली काही उद्योग बंद करून टँकरनी सुद्धा पाणी पुरवठा शहराला आपण केलेला आहे. अतिशय वाईट अवस्था, विशेषतः महिलांची जास्ती हाल होते. मला परवा एक जण गमतीने म्हणाला, ताई हे काम केलं तर आम्ही खूप तुमचे आभारी आहोत. त्याचं कारण बाया नवऱ्याची एवढी वाट बघत नाही तेवढी पाण्याची वाट पाहतात, असं गमतीने एक जण म्हटला. आणि बाया महिला तर मला भेटून सांगतातच, ताई हे काम खूपच महत्वाचं आहे. आणि म्हणून याला येणारे अडथळे, कोर्ट कचेऱ्या हे सगळ्यांची लढाई पार पाडून मी बऱ्याचदा हा जो त्रास झाला याच्यामध्ये मी ठरवते, कोपरगावला पाणी आणता आणता माझ्याही डोळ्यात बऱ्याचदा पाणी आणलं.
विरोधकांनी, परंतु मी लढणारी आहे. आदरणीय कोल्हे साहेबांचा वारसा चालवायचा आहे, हा काही साधी सोपी गोष्ट नाही. साहेब कधी प्रसंगी स्वतःच्या सरकार शासनाच्या विरुद्ध सुद्धा साहेब जनतेसाठी लढलेले आहे. हा मोठा आदर्श आहे समोर, आणि म्हणून कधी थकायचं नाही, काम करत राहायचं. आणि विरोधकांनी कितीही ज्यावेळी शेवटी एक लक्षात घेतलं पाहिजे की पिकल्या फळालाच दगड मारली जातात, त्याच्यामुळे विरोध हा होणारच आहे. परंतु आता 25 तारीख कोर्टाची आहे, बाबांची कृपा आहे. शिर्डी पूर्वी आपल्याच तालुक्यातलं एक गाव होतं आणि आशीर्वाद आहे बाबांचा आपल्याला, त्याच्यामुळे निश्चित आपल्याला साई संस्थांचं हे सहकार्य, शासन आपल्या पाठीशी आहे. आपला पिण्याच्या पाण्याचा हा जर प्रश्न सुटला तर एक ऐतिहासिक काम, हिस्टॉरिकल काम या कोपरगावसाठी मला करता येईल, याचं खूप मोठं समाधान मिळेल. पिण्याचा पाण्याचा प्रश्न असतील, रस्त्याचा असेल, विजेचा असेल, जवळजवळ आपण अनेक ट्रान्सफॉर्मर इथे अपग्रेड केले. 35 ट्रान्सफॉर्मरची आपण क्षमता वाढवली शहराच्या. 220 केव्हीएचं सबस्टेशनचं रखडलेलं काम आपण पूर्ण केलंय. भाजी मार्केटचे ओटे जे आहे, विकली मार्केट, त्यासाठी 2.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहे. आणि विशेषतः लायब्ररीची इमारत आहे ती 1 कोटी 32 लाखाची चालू आहे. आणि कोपरगावची नगरपालिकेची बिल्डिंग सुद्धा आपली नव्यानं होत आहे. वाचनालय असेल, बिल्डिंग असेल, ST stand असेल. आणि अनेक वर्षापासून आपले नाट्यप्रेमी, ज्यांना साहित्याची आवड आहे, कलाप्रेमी, ते एक चांगलं सुसज्ज असं नाट्यगृह असावं असा आग्रह धरत होते. आणि म्हणून बंदिस्त नाट्यगृहासाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आपल्याला निधी मंजूर केला आणि त्यासाठी 2 कोटीचा निधी मंजूर आहे. आणि इरिगेशन विभागाने आपल्याला येवला नाक्याजवळ जागा सुद्धा दिली.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.